सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अतिशय महत्त्वाची बातमी आहे की आज न्यूजपेपरमधनं एक कात्रण आलेलं आहे आणि त्या बातमीबद्दल गेले खूप वर्ष झालं मी मार्गदर्शन करतोय आणि ते त्याच पद्धतीने झालेलं आहे. आणि पाठीमागे मधल्या मधल्या व्हिडिओमध्ये सांगत होतो की नवीन पोलीस भरती कधी येणार आहे, त्याला लेट येण्याचे कारण काय, त्याच्या पाठीमागचे राजकारण काय आणि त्या राजकारणामागलं एक वस्तुस्थिती आताच्या आजच्या बातमीमध्ये आहे की पाठीमागे जे सांगत होतो तेच त्यांनी या बातमीमध्ये दिलेलं आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की नेमकी पोलीस भरती कधी पडणार, काय पडणार किंवा या पाठीमागचे राजकारण काय किंवा आज आलेल्या बातमीबद्दल सर स्पष्टीकरण करा, मार्गदर्शन करा. काही मुला मुलींचे मेसेज पण पडलेले आहेत. सो त्याच्याविषयी आज मार्गदर्शन असणार आहे की ही जी बातमी आली की पोलिसांची पदे भरण्याला दिरंगाई आणि उपसचिवांना नोटीस जे दिलेलं आहे याच्यावरून एकंदरीत असं पोरांचं म्हणणं झालं की आता लगेच नोटीस दिल्या म्हणजे लगेच भरती पडणार का. आणि ही जी नोटीस याच्या आधी सुद्धा हायकोर्टाने आदेश दिलेलं होतं नागपूर विभागाला, तरी सुद्धा तिथनं त्याची सुद्धा ही बातमी त्यावेळी सुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोच केलेली होती आणि त्यातले एक पाऊल स्टेप पुढे गेलेले आहे आणि शेवट कुठं आलाय आणि कुठं पॉज झाले आणि कोण विरोध करायला किंवा कोण वेळ करते याचं सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन त्यावेळी सांगितलेलं होतं आणि आताही तेच सांगणार लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचं मार्गदर्शन लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कोणीच न सांगणारी गोष्ट, कारण की याच्या पाठीमागं खूप मोठा एक्सपिरियन्स असेल आणि जे काही आहे आतापर्यंत ते सगळं विद्यार्थी हिताचंच असल्यामुळं एक गोष्ट पकडून जे ओरिजिनल आहे, जे सत्य आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम केले. त्यामुळं आपण या महाराष्ट्रामध्ये एक मोठा नाव आपलं तयार केलं लक्षात ठेवायचं. त्यामुळं विद्यार्थ्यांना विनंती करतोय की अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे, अजूनही चॅनलला साधं सरळ काही समज असाल तर असं समजू नका, कारण तुमच्या हिताचा चॅनलला लक्षात ठेवायचं. त्यामुळं जेवढं सांगतोय तेवढंच होणार, त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. या पूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. त्यामुळं तात्पुरतं क्षणिक सुख देऊन फेमस झालेले खूप सारे लोक मी बघितलेत, पण आपलं जे ओरिजिनल आहे ते ज्यावेळी ज्यावेळी ठेचा लागतील त्या त्यावेळी आम्ही फेमस झालो लक्षात ठेवायचं. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या हृदयामध्ये आपण राज्य केले. सो अशाच पद्धतीनं ज्यांना ज्यांना ह्याच्या पुढची इन्फॉर्मेशन हवी असेल त्यांनी मात्र आपल्या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका. आणि त्याच पद्धतीनं ही जी बातमी ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा टाकणार आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे सगळ्या टेलिग्राम चॅनलची, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. सो पहिला बातमी बघूयात की बातमी काय आले आणि मग त्याच्या आधी मी काय सांगितलं वारंवार तीच या बातमीमध्ये, त्यात काही विषयच नाही. मग आपलं मार्गदर्शन होईल आणि त्यानंतर मग किती महिने मिळतील, मग एकंदरीत पोलीस भरती कधी पडू शकते आणि त्या मिळालेल्या 3-4 महिन्यामध्ये काय करायचं, हा विषय लय महत्वाचा आहे. कारण की मुलांचा एक न्यूनगंड आहे या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती तयार करणार असू दे किंवा वनरक्षक असू दे किंवा अदर असू दे, की जोपर्यंत पोलीस भरती किंवा भरती पडत नाही तोपर्यंत मी कोणत्या पद्धतीने हात घालणार नाही. आणि जर हात घातला तर फक्त आणि फक्त फिजिकलला हात घालणार, फिजिकलला क्वालिफाय झाल्यानंतर नंतर बघू पुढचं पुढं लेखीला काय करायचं.
असा विषय ह्या महाराष्ट्र पोलीस भरती तयार करणाऱ्या मुलामुलींचा आहे. सो विनंती करतोय की खरंच सांगतोय, जे काय आहे ते प्रत्येकाची सीट बसवण्यासाठी हा धडपड सगळा चालू आहे. जेवढं काय होईल तेवढं आपलं ओरिजिनल जे सत्य आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम करतोय. त्यामुळं साधं म्हणून कोणी घेऊ नका, सिरियस घ्या म्हणून सांगतोय. याच्या आधी सांगतोय, प्रत्येक गोष्ट सिरियस घ्या, कारण की जे काय आहे ते सगळं सत्य होत आलेलं आहे, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो बघूयात व्हिडिओमध्ये की पहिला बातमी वाचूयात. या बातमीमध्ये काय दिले हे पण सांगतो, सोबत पाठीमागं मी काय सांगितलं हे पण सांगतो, आणि एकत्रित मार्गदर्शन आपण करणार आहोत. आणि नंतर मग आपल्याला काय करायचंय की ठीक आहे, हे असं सगळ्या नोटीस वगैरे दिलेल्या असतील, पाठीमागे सुद्धा हायकोर्टाने सुद्धा नोटीस किंवा आदेश दिलेले होते की तुम्ही काय करणार आहात, हा पद्धतीने होतं, त्याची सुद्धा हे बातमीमध्ये उल्लेख आहे स्पष्ट. पाठीमागची बातमी सुद्धा मी दिलेली होती आणि त्यावेळी जे सांगितलं होतं तेच. आणि एकंदरीत भरती कुठं थांबले बघायची आता किंवा कुठं थांबलेलं आहे ते पण सांगतो. त्यावेळी बोललेलो होतो की ह्या न्यूजमध्ये जवळजवळ मी पाठीमागे सांगितलेलं जवळजवळ 40 ते 50% डाटा ॲज it is आहे, जे मी पुढचं सांगितलेलं तेच याच्यामध्ये लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. तर पोलिसांची पदे भरण्याला दिरंगाई, उपसचिवांना नोटीस दिलेली आहे. म्हणजे ही जी पोलिसांची पदे भरायची आहेत त्याला दिरंगाई होत आहे आणि यास्तव तुम्हाला किंवा जे काही संबंधित विभाग असेल त्या संबंधित विभागाच्या उपसचिवांना नोटिसा बजावलेल्या आहेत हायकोर्टानं. आता बघूयात काय विषय आहे. तर शहर आणि ग्रामीण विभागातील पोलिसांची रिक्त पदे भरण्यास व नवीन पदे निर्माण करण्यास दिरंगाई होत असल्याची बाब लक्षात घेता मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सोमवारी गृह विभागाचे उपसचिव अरविंद शेटे यांना अवमान नोटीस बजावून येत्या शुक्रवारपर्यंत स्पष्टीकरण सादर करण्याचे आदेश दिलेले आहे. पाठीमागं पण सेम झालेलं होतं, नागपूरचाच विषय होता, सेम याच पद्धतीने होता, याच पद्धतीने बातमी आलेली होती, हायकोर्टाने आदेश दिलेले होते, तरी सुद्धा काही केलेलं नव्हतं. आणि आता एक स्टेप फक्त पुढे गेलेले आहे, बाकी काही वेगळं झालेलं नाही. एक स्टेप ह्याच्या ही जी बातमी आहे, ह्या बातमीच्या शेवटी एक लाईन आहे, त्या लाईनचाच सगळ्यात गोष्टी लक्षात ठेवा, तिथंच सगळं घोडं पेंड खाते आणि ते कशा पद्धतीने खाते ते तुम्हाला आता पुढे कंटिन्यू सांगणार आहोत. बघा, तर नोटीस बजावलेलं आहे कारण की दिरंगाई होत आहे. पहिली गोष्ट म्हणजे भरती लेट का, आणि दुसरी गोष्ट म्हणजे रिक्त पदांची माहिती लेट का, या दोन्ही गोष्टीमुळे लेट होते. आता याच्या पाठीमागे सूत्रधार वेगळेच आहेत, लक्षात ठेवा. तुम्हाला कळतंय कारण तुम्ही मोठं झाला, 18, 19, 20, 21, 22, 25, 30, 35 वर्षाचे जर असाल तर तुम्हाला कळतंय की हे जाणून बुजून काही गोष्टींना ह्या मुद्दाम लेट केला जातोय. आणि याच्या पाठीमागे सुद्धा मी वारंवार म्हणतोय की जेवढे भरतीला लेट तेवढा सरकारचा फायदा असतोय. तुम्ही काहीही म्हणा, तुम्ही कितीही काही म्हणा, 5 वर्षामध्ये 2 भरत्या जर झाल्या तरच ठीक आहे, 3, 4, 5 अशा तसं बघायला गेलं तर इयरली भरती निघायला पाहिजे, 4-5 भरत्या व्हायला पाहिजे. 5 भरती किंवा 5 वर्ष सुरू झाले अजून पहिली भरती यायला नाही. मजा बघा, या 5 वर्षामध्ये किती भरती होते हे मी परत सांगतो तुम्हाला. समोर काय म्हणतो तेवढंच होणार, त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. ह्याच्या आधी वारंवार म्हणतोय की ते विधानसभा, लोकसभा, राज्यसभा हे ते ह्याच्या निवडणुका वेळेवर होतील, याचे निकाल वेळेवर लागतील, ह्याच्या खुर्च्या वेळेवर मिळतील आणि ह्याच्या जागा आहेत त्या वेळेवर खाली होतील. अशा पद्धतीने लगेच नवीन निवडणूक होईल, लगेच निकाल लागतील, लगेच लगेच लगेच. बाकी आमच्या पोरांचं अजिबात नाही. प्रत्येक परीक्षा कोर्टामध्ये, प्रत्येक निकाल कोर्टामध्ये, प्रत्येक अँसर की कोर्टामध्ये, प्रत्येक प्रश्न कोर्टामध्ये, प्रत्येक निकाल कोर्टामध्ये, सगळं कोर्टात कोर्टात कोर्टात, पूर्ण आयुष्य कोर्ट झालं या पोरांचं.
का माहिती आहे का? कारण की यांनी सिस्टीमच सिस्टमॅटिक केलेली नाहीये. प्रत्येक वेळी बोंबाबोंब करून ठेवले. सरळ सेवेच्या माध्यमातून तर बघायलाच नको, TCS IBPS असेल ते तर काय विषयच नाहीये. विश्वासच ठेवायचा कोणाला कळत नाही कोणावरती. सो अशा पद्धतीनं या महाराष्ट्राचं करून काय ठेवलंय तेच कळत नाहीये. सो पहिल्या पॅराग्राफमध्ये त्यांनी काय सांगितलंय की वारंवार जे काही नवीन पोलीस भरतीला वेळ होतोय या वेळ होण्याचं कारण काय, आणि दुसरी गोष्ट दिरंगाई का होत आहे किंवा नवीन पदे जे आहेत ती रिक्त होण्यासाठी किंवा रिक्त पदे त्याची माहिती मिळण्यासाठी किंवा अहवाल मिळण्यासाठी वेळ का होत आहे असं पहिल्या पॅराग्राफमध्ये दिलेलं आहे. आणि मग गृह विभागाचे उपसचिव जे आहेत ते अरविंद शेट्टे यांना अवमान नोटीस बजावलेले आहे आणि येत्या शुक्रवारीपर्यंत याचं स्पष्टीकरण सादर करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत, लक्षात ठेवायचं. बघा, प्रकरणावरती न्यायमूर्तीद्वय नितीन सांबरे व सचिन देशमुख यांच्या समकक्ष सुनावणी झाली. 27 नोव्हेंबर 2024 रोजी न्यायालयाने शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत 447, बघा म्हणजे सिटीचे 447 व जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाअंतर्गतचे 391 रिक्त पदे भरण्याचे आणि अतिरिक्त पदे निर्माण करण्याचे प्रस्तावावर निर्णय घेण्याचे निर्देश गृह विभागाला दिले होते. हे पाठीमागचा विषय लक्षात ठेवायचा. 27 नोव्हेंबर 2024 म्हणजे हे वर्ष पाठीमागचे वर्ष संपत येता येताचा दिवस होता त्यावेळी नोव्हेंबर महिन्याच्या 2024ला सिटीतलं 447 आणि जे की पोलीस अधीक्षक जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाअंतर्गत 391 पदे अशी मिळून जवळजवळ ही 750 ते 800 पदे होती आणि याच्यावरती निर्माण करण्याचा प्रस्ताव निर्णय घेण्याचे निर्देश गृह विभागाने दिलेले होते. याकरता एक महिन्याची मुदत देण्यात आली होती. ही जी पदे होती या पदांसाठी एक महिन्याची मुदत त्यावेळी दिलेली होती. म्हणजे नोव्हेंबर होतं तर डिसेंबर, आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून, जवळजवळ 7 महिने झालं. 7 महिने, या 7 महिन्यामध्ये रिक्त जागेचा अहवाल येऊ शकत नाहीये. याला जबाबदार कोण, याला कारण कोण? वारंवार सांगते पाठीमागं पण, जर एखादा हायस्कूल असेल त्या हायस्कूलमध्ये मुख्याध्यापकाचं काम असतं किती शिक्षक इथं काम करतात, किती शिपाई इथं काम करतात, किती मुलं कोणत्या कोणत्या वर्गात आणि एकूण स्ट्रेंथ किती आहे, हे त्या मुख्याध्यापकाचं काम असतं. जर संबंधित विभागाचे SP वगैरे असतील त्यांना जर रिक्त जागेचा अहवाल मिळत नसेल तर मग ही शाळा कसली? काय याच्या पाठीमागे राजकारण्यांचा हात असू शकतो, कायला वेगळे धागे दोरे आहेत, तुम्ही विचार करू शकताय. तुम्ही सुद्धा प्लस या लक्षात ठेवायचं. आता बघूयात पुढं. तर बघा, मुदत दिलेल्या होती. त्यानंतर 27 फेब्रुवारी 2025 रोजी न्यायालयाने या संदर्भात केलेल्या कारवाईची माहिती मागितली होती. पाठीमागे फेब्रुवारी महिन्यात सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला होता, सेमच बातमी होती. त्याची एक पुढची स्टेप आता गेलेली आहे, त्याची माहिती तुम्हाला देतो. त्यावेळी पण मी सांगितलं होतं आणि आता पण सांगतोय की 27 फेब्रुवारी 2025 रोजी न्यायालयाने या संदर्भात केलेल्या कारवाईची माहिती मागितलेली होती. दरम्यान 12 मार्च 2025 रोजी पोलीस महासंचालकांनी गृह विभागाला अतिरिक्त पदे निर्माण करण्याचे प्रस्ताव सादर केला होता. 12 मार्च 2025, मार्च, एप्रिल, मे, जून म्हणजे आता 4 महिने संपत आले तरी सुद्धा अजून कोणतीही कारवाई केलेली नाहीये. कोणी दिलेलं आहे? महासंचालक, पोलीस महासंचालकांनी सूचना देऊन सुद्धा अजूनही रिक्त जागेचा अहवाल नाही, अजूनही पोलीस भरती नाही. म्हणजे याच्या पाठीमागे 100% काहीतरी आहे. काल 4-4 महिन्यामध्ये रिक्त जागेचा अहवाल येऊ शकत नाही.
ह्या महाराष्ट्राची व्यथा बघा. 2.5-3-3 लाख पदे रिक्त आहेत, रिक्त. एक पोलीस दोन दोन पोलिसांचं काम करतोय. वाईट अवस्था ह्या महाराष्ट्राची. आणि मग पोलीस भरती काढत असताना कायदे सांगायचं किंवा कारणं सांगायची की पोलीस भरतीची गरज आहे, कायदा सुव्यवस्था असेल, चोरी असेल, बलात्कार असतील, अन्याय असतील, अत्याचार असतील, लोकसंख्येची वाढ असेल, नवीन जिल्ह्याची निर्मिती असेल आणि म्हणे पोलीस भरती करण्याची गरज आहे. अरे मग करा ना, काय प्रॉब्लेम आहे, करा की. तुम्ही सांगणार एक आणि करणार दुसरं, लेट करणार, त्याचं रिझन काय, रिझन काय, हा पण एक विषय लक्षात ठेवायचा. सो प्रस्ताव सादर केला तर गृह विभागाने तो प्रस्ताव 2 मे 2025 रोजी, अतिशय महत्वाची लाईन आहे, 2 मे 2025 रोजी वित्त विभागाकडे पाठवला. 2 मेला वित्त विभागाकडे पाठवलाय. त्यावर अद्याप अंतिम निर्णय घेण्यात आलेला नाहीये. म्हणजेच तुम्हाला ही लाईन का आली असेल की आता वित्त विभागात सगळ्यात महत्वाचा विषय आहे. पाठीमागे सुद्धा मी सांगितलेलं होतं की महाराष्ट्र शासनामधील कोणतेही विभाग असू दे, त्या विभागातील कोणतीही भरती असू दे, त्या भरती काढत असताना एकंदरीत रिक्त जागा, हे जागा, ते जागा करून वित्त विभागाकडे पाठवून वित्त विभागाची परमिशन मिळावी लागते आणि मगच तुम्हाला भरती किंवा एकंदरीत जी काही पोस्ट असेल त्याची ऍडव्हर्टाईज करता येते. आणि सगळ्यात महत्वाचा वित्त विभाग. आता पाठीमागच्या ज्या गोष्टी आहेत त्या पाठीमागच्या गोष्टीवरती सांगतोय की अतिशय महत्वाचा विषय की प्रत्येक जिल्ह्याचा घटकावाईज, प्रत्येक जिल्ह्याचा घटक म्हणजे एखादा जिल्हा आहे, समजा सांगली जिल्हा, तर सांगली जिल्ह्यातला शिपाई, चालक, कारागृह, बॅट्समन, SRPF अशा पद्धतीने 5 जिल्ह्यांचे रिक्त जागेचा अहवाल आला आणि एका जागेचा किंवा एका घटकातला जर अहवाल चुकीचा ठरला तर ही भरती पडू शकत नाही. अशा पद्धतीनं पूर्ण सर्व जिल्हे आणि सर्व जिल्ह्यातील प्रत्येक घटकांची जोपर्यंत रिक्त जागेचा अहवाल प्रॉपर येत नाही तोपर्यंत ही भरती पडू शकत नाहीये, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की इथं महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 असे येईल टॅगलाईन आणि त्याच्या खाली प्रत्येक जिल्ह्यावाईज रिक्त जागेच्या संख्या वगैरे येतील आणि मगच पोलीस भरती पडेल, लक्षात ठेवायचं, आणि मगच जाहिरात पडणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं वित्त विभाग क्रॉस चेक करत असतं आणि त्यांना जर वाटलं त्रुटी आढळल्या ते लगेच मग ते पाठीमाग पाठवतात संबंधित जिल्ह्याच्या SP कडे, परत SP cross check करणार. मग हे सगळं चालू असतं, हे सगळं चालू असतं आणि हे जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत पोलीस भरती पडू शकत नाही, लक्षात ठेवायचं. आता हे कितपत बरोबर करायचं हे सगळं संबंधित विभागाचे जे काही अधिकार असेल त्यांच्यावरती डिपेंडिंग असतं. पाठीमागे सुद्धा सेम याच पद्धतीने झाला होता की रिक्त जागेच्या अहवालामध्ये त्रुटी, रिक्त जागेच्या अहवालामध्ये त्रुटी, एवढाच विषय होता. त्यासाठी 2-2 3-3 4-4 महिने गेलेले होते पाठीमागच्या भरतीनं सांगतोय. मग मध्येच पाठीमागे ऑक्टोबर महिन्यामध्ये एक ऑक्टोबरची एक बातमी तुम्हाला सांगतो की पूर्ण इतिहास माहिती आहे या पोलीस भरतीचा, लक्षात ठेवायचा. पोलीस भरती असू दे, वनरक्षक असू दे, काही असू दे, जवळजवळ आतापर्यंत युट्यूबच्या माध्यमातून 3 ते 3,500 पेजेस या नोट्स काढून भरलेले आहेत आणि आज कोणत्याही पद्धतीने हातात नोट्स न घेता तुम्हाला मार्गदर्शन करतोय, लक्षात ठेवायचं. त्यामुळे हार्डवर्क खूप महत्वाचं आहे, कारण जे ओरिजिनल आहे, जे सत्य आहे आणि पाठीमागचा अनुभव असल्याशिवाय एवढं कोण बोलू शकत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आज माझ्या कामावरती मला इगो आलाय म्हणून समजलं तरी चालेल, कारण की ह्याच्यामध्ये विद्यार्थ्याचं हित आहे आणि ह्याच्यामध्ये या महाराष्ट्राची जी दशा दशा करून टाकली की नाही ती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवायची, लक्षात ठेवा.
अतिशय महत्त्वाचा आहे. समजलं काय म्हणतोय? आता रिक्त जागेचा अहवाल, वित्त विभाग हा विषय 1 ऑक्टोबरला सुद्धा एक बातमी आलेली होती आणि बातमीपेक्षा परिपत्रक आलेलं होतं, अतिशय महत्वाचं होतं. परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं होतं की अतितात्काळ सूचना वरती दिलेल्या होत्या. या परिपत्रकामध्ये लेफ्ट साईडला अतितात्काळ सूचना दिलेल्या संबंधित जिल्ह्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना एका एका दिवसामध्ये रिक्त जागेचा अहवाल मागवलेला, एका एका दिवसामध्ये, कारण की त्यांना ह्या निवडणुकीच्या आधी भरती पाडायची होती आणि एक प्रोसेस त्यांना करायची होती, दाखवायचं होतं, पाडायची तर नव्हतीच, पण एक जागे एका दिवसामध्ये 1 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजूपर्यंत त्यांनी अतितात्काळ सूचना देऊन रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता. ही कुठली ताकद होती, ही कोणती पॉवर होती? काल मग आता का 2-2 3-3 4-4 5-5 महिने जातात, आता का जातात? कारण की त्यावेळी समोर विधानसभा होती आणि त्यांना प्रोसेस करताना दाखवायचं होतं फक्त. आम्ही एक स्टेप पुढे घेतलेले आहे. आता आधी सूचना दिल्यात की आम्ही सप्टेंबरमध्ये भरती घेऊ, आम्ही असं करू, सप्टेंबरमध्ये ते करू, पावसाळा उन्हाळा ह्याचं कारण त्याचं कारण. मग 2022-23ची पोलीस भरती ही भर पावसात का झाली? उन्हाळ्याचा विषय 2021चा मुंबईला एवढा मोठा मंडप का घालण्यात आला 400 मीटरला? सगळं ऊन, सगळे सावली ही मंडपाच्या बाहेर होती, उन्हातच पोरं पळत होती, पण फॉर्मॅलिटी केली ना व, पण का केली, का केली आणि कशासाठी? त्यावेळी सुद्धा एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला, उमेदवाराचा, हार्ट अटॅकनं, कारण की जास्त ऊन होतं त्यामुळं. मग त्यावेळी केला, मग यावेळी काय प्रॉब्लेम होता? कारण की यावेळी कोणतेही इलेक्शन नाही, काय नाहीये, सगळं दगडाखालचे हात निघून गेलेले आहेत, त्यामुळे ते आता सेफ आहेत. म्हणून सांगतोय की ह्याच्या पाठीमागे 100% राजकारण, तुम्ही कितीही काय म्हणा, कारण की यांना फक्त आपली चेअर, आपली सत्ता, आपला लालच, आपला उपभोग, आपला स्वार्थ एवढाच पाहिजे असतो, बाकी कुणाला काय पडलेलं नाहीये. मग तुम्ही सांगा, बेरोजगारीचा दर या महाराष्ट्रामध्ये दरवर्षी 8% 9% का वाढत आहे? नोकरीच्या संधी उपलब्ध असताना, 2.5-3 लाख संधी उपलब्ध असताना या भरत्या का पडत नाहीत? हा विषय खूप महत्वाचा आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं त्याच्या पाठीमागे सगळ्या विषय लक्षात ठेवायचं. पोलीस महासंचालकांनी सुद्धा सूचना देऊन सुद्धा भरती पडत नाही, आणि ते तर सर्वोच्च पद आहे, त्यांना काय व्हॅल्यूच नाही का त्या चेअरला? कारण ह्याच्या पाठीमागं खूप मोठं राजकारण लक्षात ठेवायचं. समजलं? आता जे संबंधित गृह विभागाचे मंत्री संत्री असतील त्याच्यावरती या सगळ्या गोष्टी डिपेंडिंग आहेत की भरती कधी पडेल, काय पडेल. सप्टेंबर 15 नंतर त्यांनी सांगितलेलंच आहे सोडा, कारण की आधीच त्यांच्याकडून ज्या गोष्टी पोहोचल्या होत्या ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. आता विषय म्हणजे सर की सगळी माहिती झाली, पाठीमागची हिस्ट्री पण सांगितली. एकंदरीत भरती जर मोठ्या प्रमाणात पाडली, समजा एका डिपार्टमेंटमध्ये 10,000 पोलीस भरती झाली, अजून सगळे डिपार्टमेंट आहेत, त्या डिपार्टमेंटने सगळ्या भरत्या पाडल्या, तर एकदमच 2.5 लाख पोलीस भरती करून घेतली किंवा सॉरी 2.5 लाख जागा जर भरून घेतल्या महाराष्ट्रामध्ये ॲट अ टाइम ह्या 4-5-6 महिन्यामध्ये, तर मी एवढे मोठं पेमेंट कुठं देणार आहे?
एवढं मोठं पेमेंट आणि आहेत, पेमेंटचा काय विषय नाही सोडा, पण मग त्यांची कशी तिजोरी भरली जाणार आहे हा पण विषय लक्षात ठेवा. त्यामुळं ह्याच्या पाठीमागं लय विषय वेगळा आहे. पोट तितकीनं किंवा खरंच या समाजाची काही व्हॅल्यू असती तर तसा एखादा नेता बिता असता तर दाखवा, जो खरंच पदभरतीसाठी वारंवार रस्त्यावर बसतोय आणि जेवढ्या आहेत तेवढ्या रिक्त जागा पाडा म्हणतोय. जो रूल आहे 6 महिन्यामध्ये एक जागा रिक्त झाल्यानंतर भरती करून घ्यायची असते, त्याच्यानुसार फॉलो करा म्हणतोय आणि करतोय, असं कोण आहे का सांगा? कोणी कोणी नाही, कारण कोणाचं काही कोणाचं पडलेलं नाही, कोणाचंच काही कोणी पडलेलं नाही. तुम्ही आम्ही सर्वसामान्य, राईट्स, पॉवर, सत्ता सगळी त्यांच्याकडं, सगळी त्यांच्याकडं. आपण एखादा आवाज उठवायचं म्हणलो की 4-4 गाड्या आणल्या की घाटला गाडी घेऊन गेले, संपला विषय. विषय वेगळा आहे. पण इथं विषय असा आहे की पूर्ण पाठीमागचं राजकारण तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. पोलीस भरती हे त्यांनी सांगितल्या पद्धतीनं सप्टेंबर वगैरे ह्या विषय आहे. वित्त विभागाचा पण विषय आहे, कारण की वित्त विभाग आता सांगणार की या या जिल्ह्याचा या या घटकाचा रिक्त जागेचा अहवाल चुकलाय, त्रुटी आढळल्यात, पाठीमाग पाठवल्या, आता त्या येतील त्यावेळी भरती पाठवणार. म्हणजे हे असं होत राहणार आहे. त्यामुळे कधी पडेल हे निश्चित कोणालाही सांगता येत नाही. मध्येच ठपका पडला की मग एकदम आभाळ डोक्यावरती घेऊ नका. आत्ताच विनंती करतोय, आत्ताच विनंती करतोय. मोठीच भरती पडल्यानंतर एकंदरीत एकदम आभाळ डोक्यावरती घ्यायचं, कारण की आता सगळे निगेटिव्हिटीने सगळे चालू आहेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 70 ते 80% ग्राउंड बंद आहे. त्यात पावसाचं कारण आहे आणि परिस्थिती किंवा डोक्याला ते चिखल चिकटलाय, मेंदूला चिखल चिकटलाय, पायांना चिकटत नाहीये. कारण ग्राउंडला जायचं म्हटलं की पाऊस दिसतोय, लगेच चिखल दिसतोय, पडेन, हे होईन, आळस आला, असं होणार तसं होणार. त्या मेंदूला चिकटलाय चिखल, तो काढा आणि प्रॅक्टिस करा. बघा येणारी जी जागा आहे ती तुमची एक एक जागा असेल. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला जायचं आहे. समोर काय म्हणतोय की पोलीस भरती येणाऱ्या ह्या सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत जाऊ शकते, पण ह्याच्यामध्ये 2-3 कारणं आहेत. त्याच्यावरती सुद्धा महाराष्ट्र शासनाला विनंती करतोय की त्यांनी त्या ज्या वयवाढीचा विषय तो क्लिअर करावा, उंचीवाढीचा विषय तो क्लिअर करावा. त्यानुसार महाराष्ट्र पोलीस भरती सेवा प्रवेश नियम जो आहे त्याच्यामध्ये तरतुदी तयार कराव्यात आणि लवकर लवकर ही पोलीस भरती पाडावी अशी विनंती करतोय. पोलीस भरती पाडायच्या हे 2-3 मुद्दे त्यांनी क्लिअर करायला पाहिजेत जे आता सांगितले ते. त्यानंतर पाडले तर ही परत मुलं रस्त्यावर येतील आणि परत भरती पुढे जाईल, परत सरकारला फायदा आहे, परत सरकारला तेच पाहिजे, जेवढी भरती लेट तेवढा सरकारला फायदा आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं पूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. आता या 3-4 महिन्यामध्ये करायचं काय, या 3-4 महिन्यामध्ये करायचं काय? ज्याला वर्दी खरोखर पाहिजे त्यांनी एकच गोष्ट करा. आपली ऑनलाईन फिजिकल बॅच आहे ती चालू झालेली आहे आजपासून, पूर्ण ग्राउंड चेकिंग चालू आहे. त्याच पद्धतीनं उद्यापासनं त्याच्यावरती पूर्ण स्टेपिंगवरती वगैरे, बॉडी वेट शिफ्टिंगवरती, हँड मुवमेंट, लेग मुवमेंट वगैरे सगळ्या मुवमेंट चेक करून तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्या पद्धतीनं तुम्हाला एकाच फीमध्ये 3-3 पोस्टचं फिजिकल भेटणार आहे. पोलीस भरती, दारूबंदी पोलीस, वनरक्षक पोलीस, वनरक्षक भरती ह्याचं सगळं तुम्हाला एकाच फीमध्ये भेटणार आहे. समोर 4 महिन्याची बॅच आहे, जाता जाता होऊन जाईल आणि जे 35, 32, 34, ते 40, 42, 44 पर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहे. सो ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी त्यांनी आत्ताच या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्याच्यावरती मेसेज करा, मला फिजिकलला ऍडमिशन घ्यायचं आहे. आजचा शेवटचा दिवस सर्व आदरणीय विद्यार्थ्यांसाठी देतोय. ज्यांना ज्यांना वर्दीवरती यायचं आहे त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याला तुम्ही जॉईन करून घर बसल्या तुम्हाला सगळे टास्क आणि सगळ्या गोष्टी पोस्ट केल्या जाणार. सगळं सगळं शेड्यूल असणार आहे. आहार बिहार, शारीरिक दुखापती असेल, धावताना त्रास होत असतील, स्टेपिंग असेल किंवा बॉडी वेट शिफ्टिंग असेल, hand movement, leg movement, body posture असेल, सगळंच्या सगळं तुम्हाला मार्गदर्शन केलं जाणार, लक्षात ठेवायचं. एकाच फीमध्ये 3 बॅच. त्या पद्धतीनं अजून एक PDF batch आहे जे 4500 क्वेश्चन आहेत, लक्षात ठेवा. जे पाठीमागच्या भरतीमध्ये 2022-23च्या वनरक्षक भरती असेल, पोलीस भरती असेल आणि दारूबंदी पोलीसला 53 क्वेश्चन आपल्यातले आले होते, 53. आणि इतर सरळ सेवेची भरती जी आहे, तलाठी, आरोग्य वगैरे, त्यामध्ये 7-8 7-8 क्वेश्चन आपल्याच PDF मध्ये आहेत. तर ज्यांना ज्यांना ती PDF हवी असेल त्यांनी सुद्धा या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती मेसेज करा. तुम्हाला लगेचच आपली टीम एका मिनिटात ते 5 मिनिटांमध्ये तुम्हाला ही PDF देणार, लक्षात ठेवा. ज्यांना ज्यांना ऑनलाईन फिजिकल बॅच पाहिजे त्यांनी सुद्धा मेसेज करा. ज्यांना PDF पाहिजे त्यांनी PDF सुद्धा मेसेज करा. 4500 क्वेश्चन आहेत आणि लिखित स्वरूपात आहेत, क्वेश्चन आन्सर स्वरूपात आहेत, कोणत्या पद्धतीने टायपिंग बिपिंग केलं नाही, आपलं रक्त त्याच्यामध्ये गाळलंय, लक्षात ठेवा. त्यामुळं त्या PDFला खूप मोठी व्हॅल्यू आहे. ज्यांना हवी असेल त्यांनी पटकन वेळ न करता आता 3-4 महिने आहेत, फक्त आणि फक्त 3-4 महिने आहेत. ज्यांना ज्यांना वर्दीवर यायचं आहे त्यांनी त्यांनी पटकन जाऊन ह्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा की PDF पाहिजे असेल PDF, online physical पाहिजे ऑनलाईन फिजिकल, दोन्ही पाहिजे असेल दोन्ही सुद्धा सांगा, तुम्हाला आपली टीम मदत करेल. 5-5 मिनिटांमध्ये ऍडमिशन होऊन जाईल, तुम्हाला 5 मिनिटांमध्ये सुद्धा PDF दिली जाईल. सो तुम्हाला जे हवं ते लवकर लवकर घेऊन लवकर लवकर वर्दीवर यायचं, लक्षात ठेवायचं. काय करून या शांततेच्या काळामध्ये 3-4 महिने आपल्याकडे आहेत, या 3-4 महिन्यामध्ये काय पण करून फिजिकलला पण बसायचं आहे आणि लेखीला पण बसायचं, लक्षात ठेवायचं. खूप मोठा इतिहास आपल्याला करायचा असेल 100% माझ्यासोबत चला, तुम्हाला वर्दीवरती आणून दाखवतो, एवढं लक्षात ठेवायचं. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुढील भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि ज्यांना ज्यांना बॅच हवी असेल त्यांनी पटकन आत्ताच्या आत्ता विडा उचला आणि पटकन या, तुम्हाला वर्दी आणायचं काम आपण करूया. पुढच्या 4 महिन्यामध्ये पूर्ण बॅच संपून जाणार, लक्षात ठेवायचं. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.